Makar Sankrant जवळ येताच jalna शहरातील बडी सडक घेवर आणि फेणींच्या दुकानाने गजबजू लागते. मकर संक्रांतीसाठी घेवर आणि फेणी दोन्ही खाद्यपदार्थ वाणासाठी दिले जातात. jalna शहरातील मारवाडी समाजामध्ये हे पदार्थ जास्त प्रचलित आहेत. फेणी हा पदार्थ हैदराबादवरून मागवला जातो, तर घेवर हे जालन्यातच मैद्यापासून तयार केलं जातं. पाहुयात काय आहे घेवर फेणीचं संक्रांतीसाठी असलेलं महत्त्व आणि कसं तयार होतं घेवर.
हे घेवर फेणीचं आपलं सीजन राहते. हे मकर संक्रांतीचे वाहन राहते, मानाचं राहते. आपले 15-20 दिवस दुकान राहते, फक्त 15-20 दिवस दुकान राहते. याच्यात मैदा, साखर, दूध आणि कलर घेवरमध्ये. आणि हे जे व्हाईटवाली जी फेणी आहे ते हैदराबादहून येते, ते मानाचं राहते सर. जसं आपला दीपावली कसं आपण इकडने आपले दीपावलीला आपण झाडू आणतात, हे आणतात. जास्त तर बायाचं काम आहे, एक एक दुसऱ्याला वाटतात ते, असं आहे सर.
मकर संक्रांतीला देण्यात येणाऱ्या वाणांच्या वस्तूंमध्ये घेवर आणि फेणी दिलं जात असल्याचं विक्रेते सागर तिवारी यांनी सांगितलं.
मैदा पहले पहले घी गरम करते, घी गरम करने के बाद पानी गरम करते, कुनकुना पानी करने का और कुछ ठंडा पानी डाल के उसको फेंटने का, दोनों की एक जान करने की और फिर मैदा डालने का। मैदा डालने के बाद पानी डालने का, पानी डालने के बाद कलर डालने का, कलर डालने के बाद फिर साचा रखने का, साचा रखने के बाद छोड़ने का, ghewar बनाने का। साचे में रख, इसमें रखने का, झारे में रखने का, उसका तेल नितरन देना, निथर गया तो ऊपर रख देना ट्रे में। और आज बना दिए तो कल पिला लेना, चाशनी में से निकाल लेना, शक्कर की चाशनी में।
घेवर आणि फेणी हे दोन्ही पदार्थ मकर संक्रांतीसाठी विशेषत्वाने वापरले जातात. एकमेकांना वाण म्हणून भेट देण्यासाठी या पदार्थांचा वापर होतो. चवीला अतिशय रुचकर असलेल्या या दोन्ही पदार्थांना जालन्यात अतिशय मागणी असते. Narayan Kale, news 18 Marathi, Jalna.